नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. नरखेड नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागासह रस्त्यावरील लाईनचा वीज पुरवठा हा विद्युत विभागाने 25,12,000 रुपये थकीत बिलामुळे 27 ऑक्टोबर रोजी वीज पुरवठा कायमचा बंद करण्यात आला होता. यामुळे नरखेड येथील नागरिक हैराण झाले होते. सर्वत्र गावात अंधार पसरलेला होता. मात्र वीज वितरण विभागाने नगरपालिकेला वारंवार नोटीस देऊन सुद्धा नगरपालिकेने वीज बिल भरलेले नव्हते. अखेर कार्यकारी अभियंत्याच्या आदेशानुसार 27 ऑक्टोबर 2025ला वीज पुरवठा पूर्ण खंडित करण्यात आला होता. मात्र या सर्वांचा फटका नरखेड येथील नागरिकांना सहन होत असल्यामुळे एक दिवसाआड नळाचे पाणी सध्या येत आहे. तेही चुकीचे कारण सांगून गावातील नागरिकांची दिशाभूल केली जात होती. गावकऱ्यांच्या विनंतीचा मान ठेवून विद्युत विभागाने नगरपालिकेला 30 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. मात्र ती मुदतवाढ आता संपलेली आहे. परंतु वीज बिल न भरल्यास पुन्हा वीज पुरवठा बंद होणार की काय, यामुळे सध्या नागरिक हैराण झाले आहे. घर टॅक्स आणि नळ टॅक्स वेळेवर भरून नागरिक नगरपालिकेला सहकार्य करतात, तर आता नगरपालिका वेळेवर विजेचे बिल भरून गावकऱ्यांना दिलासा देणार की नाही हे सध्या पाहण्यासारखं आहे. मात्र 30 ऑक्टोबर ही तारीख आता निघून गेलेली आहे. आता वीज वितरण विभाग नगरपालिकेवर काय कारवाई करतात हेच मात्र पाहण्यासारखं आहे. परंतु आताही गावामध्ये काही ठिकाणी रात्रीला काळोख पसरलेला असतो. आता पाहूया या 31 आणि 1 तारखेपर्यंत नरखेड गावात सध्या काय स्थिती निर्माण होत आहे. गावात सध्या या वीज बिलाबाबत ठिकठिकाणी चर्चा सुरू आहे. सर्वत्र अंधार पसरलेला असतो आणि नागरिक हैराण झालेले असतात.